2025मध्ये तुम्हालासुद्धा ऑनलाईन पद्धतीने काम करून घरबसल्या 20 ते 25 हजार रुपये प्रत्येक महिना घरबसल्या कमवायचा आहे, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. आणि जग बदलतं आहे तसं आपणसुद्धा बदलायला पाहिजे, कारण डिजिटल गोष्टींचा ट्रेंड सध्या भारतामध्ये अजून नवीन आहे. तर या नवीन चालू झालेल्या बिझनेसमध्ये तुम्हीसुद्धा आतापासून जर काम स्टार्ट केलं तर तुम्ही येणाऱ्या 2 ते 3 वर्षामध्ये इथून चांगली इन्कम जनरेट करू शकता, कारण अजून याच्यामध्ये खूप जास्त प्रमाणात स्पर्धा नाही आहे. तर 3-4 वर्षामध्ये याच्यामध्ये स्पर्धा वाढतील, त्यावेळेस तुमच्यासाठी या गोष्टी टफ होऊन जातील. पण जर तुम्ही आजच स्टार्ट केलं तर येणाऱ्या 2-3 वर्षामध्ये तुम्ही याच्यामध्ये चांगल्या प्रकारे ट्रेंड होता, तुम्ही ठरवलं आहे त्यापेक्षासुद्धा चांगल्या अमाऊंटमधून तुम्ही इथून पैसेसुद्धा कमवू शकताल, कारण नवीन नवीन ट्रिक्स तुम्हाला त्यावेळी चांगल्या प्रकारे माहिती असतील. तर जोपर्यंत गर्दी नाही आहे या फील्डमध्ये तोपर्यंतच याच्यामध्ये प्रवेश करा आणि आलेल्या संधीचा नक्की फायदा घ्या. तर एक ट्रेंडिंग स्किलबद्दल मी आज तुम्हाला सांगणार आहे की जी सध्या काळाची गरज झालेली आहे. भारतामध्ये तर याचा ट्रेंड आहेच, सध्या जस्ट स्टार्ट झाला आहे ट्रेंड. बाहेरच्या देशामध्ये याचा 2 ते 3 वर्षापूर्वीच लोक याचा उपयोग करून घेत आहेत त्यांच्या बिझनेसच्या ग्रोथसाठी. तुम्ही एखादा ऑनलाईन बिझनेस करत असाल किंवा ऑफलाईन बिझनेस करत असाल, नेटवर्क मार्केटिंग करत असाल किंवा ॲफिलेट मार्केटिंग करत असाल, पण यासोबत हे सगळं करत असताना जर तुम्ही ही एक ट्रेंडिंग स्किल शिकलात ना, तर तुम्ही तुमचा बिझनेस कुठल्या कुठे घेऊन जाऊ शकता, जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुम्ही बिझनेस घेऊन जाऊ शकता. ही ट्रेंडिंग स्किल कोणती आहे, तर याच ट्रेंडिंग स्किलबद्दल आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर ही ट्रेंडिंग स्किल म्हणजे डिजिटल मार्केटिंग आहे. तर डिजिटल मार्केटिंग ही सध्या काळाची गरज झालेली आहे. तुम्ही तुमचा बिझनेस जर डिजिटली घेऊन गेलात तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुम्ही तुमची बिझनेस घेऊन जाऊ शकता आणि त्यामुळे तुम्हाला कस्टमर्स मिळतील, लीड्स मिळतील आणि याच्यामुळे तुमच्या बिझनेसची ग्रोथ होईल. आता तुम्हाला असं वाटत असेल की डिजिटल मार्केटिंग म्हणजे नेमकं असतं तरी काय, हा सुद्धा प्रश्न बऱ्याच जणांना पडलेला असतो. डिजिटल मार्केटिंग म्हणजे काय, तर तुमचं सोशल मीडियाच्या थ्रू तुम्हाला तुमचा बिझनेस प्रमोट करायचा असतो. याच्यामध्ये पण वेगवेगळे फॅक्टर्स येतात की पर्सनल ब्रँडिंग करणं, इंस्टाग्रामचा वापर करून, यूट्यूबचा वापर करून पर्सनल तुम्ही ब्रँडिंग करू शकता आणि तुमचा बिझनेस जास्तीत जास्त लोकांपर्यंत घेऊन जाऊ शकता. तसंच गुगल ॲड आहे, फेसबुक ॲड आहे, याचा वापर तुम्ही करू शकता. तसेच तुम्ही कंटेंट क्रिएट करून, व्हिडिओ बनवून सुद्धा तुम्ही तुमचा बिझनेस मार्केटमध्ये सोशल मीडियावर प्रमोट करू शकता. तर असे बरेच फॅक्टर्स त्याच्यात आहे. एका छोट्याशा व्हिडिओमध्ये हे मी तुमच्यासोबत खूप डीपमध्ये जाऊन शेअर करू शकत नाही. तर डिजिटल मार्केटिंग ही सध्या काळाची गरज आहे. तर ही एक जर ट्रेंडिंग स्किल शिकलात तुम्ही तर तुमचा बिझनेस तुम्ही कुठल्या कुठे घेऊन जाऊ शकता. तर आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की आता या डिजिटल स्किल्स, या डिजिटल मार्केटिंगबद्दल आम्ही शिकायचं कुठं, तर तुम्ही यूट्यूबवरून सुद्धा शिकू शकता. पण मला एक तुम्हाला सांगायचं आहे की यूट्यूबवर तुम्हाला पूर्ण नॉलेज दिलं जात नाही, खूप तुम्हाला भरकटवलं जातं बऱ्याच वेळेला. पण जर तुम्हाला या डिजिटल स्किल्स शिकायच्या आहेत तेही एकदम परफेक्ट पद्धतीने आणि तुमचा बिझनेस तुम्हाला ग्रो करायचा आहे एकदम फास्टली, तर बरेचसे पेड कोर्सेससुद्धा असतात, ते तुम्ही करू शकता. ते पेड कोर्सेस असतात ते तुम्ही करू शकता आणि बरेचसे ई लर्निंग प्लॅटफॉर्मसुद्धा असतात की ज्यावर तुम्हाला डिजिटल स्किल्स शिकवल्या जातात. तर अशाच एका ई लर्निंग प्लॅटफॉर्मवर मी काम करते आणि त्याच्यामध्ये मोस्ट ट्रेंडिंग अशा स्किल शिकवल्या जातात. डिजिटल मार्केटिंगसोबत बरेचसे आणखी ट्रेंडिंग स्किल आहेत की त्या या प्लॅटफॉर्मवर शिकवल्या जातात आणि त्या सगळ्या डिजिटल मार्केटिंगशी रिलेटेड आहे. तुम्ही एखादा ऑनलाईन बिझनेस करत असाल किंवा ऑफलाईन बिझनेस करत असाल तरीसुद्धा तुम्ही या सगळ्या ट्रेंडिंग डिजिटल स्किल्स शिकू शकता आणि त्याचा उपयोग तुमच्या बिझनेसला ग्रो करण्यासाठी करून घेऊ शकता. तर त्या प्लॅटफॉर्मचं नाव आहे करिअर फिक्स, की ज्यावर मी काम करते. तर एकदम हा गव्हर्नमेंट रजिस्टर्ड प्लॅटफॉर्म आहे. अगदी बेसिकपासून तुम्हाला प्रत्येक स्किल शिकवली जाते आणि ज्या लोकांना 10 ते 15 वर्षांचा अनुभव आहे त्याच लोक आपल्याला इथे ट्रेन करतात आणि वेगवेगळ्या ट्रेनिंगसुद्धा त्यांच्या होत असतात. पूर्ण कंपनीचा सपोर्ट मिळतो. फक्त ते सांगतायत तसं इम्प्लिमेंट करणं तुम्हाला खूप गरजेचं आहे. एखादा व्हिडिओ बघितल्यानंतर तसं इम्प्लिमेंट करणं तुम्हाला गरजेचं आहे. फक्त तुम्ही बघितलं आणि सोडून दिलं तर तुम्ही इथे ग्रो होऊ शकत नाही. आणि सोबत जसं मी तुम्हाला बोलले की पेड कोर्सेसही असतात की जे तुम्ही बाय करू शकता, पण ते कोर्सेस बाय करत असताना तुम्हाला हेही लक्षात ठेवावं लागेल की कोणत्या मेंटॉरसोबत तुम्ही स्टार्ट करताय. प्रॉपर तुम्हाला तो नॉलेज प्रोव्हाइड करतो आहे का, काही शिकवतो आहे का, की नेहमी तुम्हाला पैसेच दाखवले जात आहे, मोठ्या मोठ्या गाड्या आणि बंगले दाखवले जात आहेत आणि तुम्ही त्याला भाळून जॉईन करताय. तर असं अजिबात करू नका. प्रॉपर त्याची इंस्टाग्राम प्रोफाईल चेक करा, स्टेटस स्टोरी चेक करा की काय लावतोय तो, काही नॉलेज तुम्हाला प्रोव्हाइड करतोय की नाही. जर असं तुम्हाला वाटलं जेन्युअन की नॉलेज तुम्हाला दिलं जातं आहे, गोष्टी तुम्हाला शिकवल्या जात आहेत, जेन्युअन ज्यावेळेस तुम्हाला वाटेल त्याच वेळेस अशा त्या व्यक्तीसोबत तुमची लर्निंग प्लॅटफॉर्मवरची जर्नी तुम्ही स्टार्ट करा. अशाच लोकांसोबत तुम्हीसुद्धा तुमच्या कामाची सुरुवात करा, कारण पूर्ण प्रॉपर जर नॉलेज तुमच्या मेंटॉरला असेल तर त्याचा फायदा नक्कीच तुम्हालासुद्धा होईल. कारण प्लॅटफॉर्म आहे तर याच्यामध्ये तुम्हाला सपोर्टची खरंच खूप गरज असते, त्यामुळे अशाच मेंटॉरची तुम्ही निवड करा. तर तुम्ही माझ्यासोबतसुद्धा स्टार्ट करू शकता, कारण बऱ्याचशा हाऊसवाईफ, स्टुडंट आणि जॉब पर्सनना मी त्यांचा बिझनेस एखादा ऑनलाईन असलेला, ऑफलाईन असलेला ग्रो करण्यासाठी मी मदत करते. तुम्ही माझ्यासोबतसुद्धा स्टार्ट करू शकता, कारण या प्लॅटफॉर्मवर मी सुद्धा गेले 1.5 वर्ष काम करते आहे आणि बऱ्याचशा हाऊसवाईफ, स्टुडंट यांना यामुळे फायदा झालेला आहे. तर तुम्हालासुद्धा तुमचा बिझनेस ऑनलाईन पद्धतीने ग्रो करायचा आहे आणि तुम्हालासुद्धा डिजिटली पैसे कमवायचे आहेत तर व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करा, मी स्वतः तुम्हाला कॉन्टॅक्ट करेल. जर तुम्ही सिरियस असाल तुमच्या कामाबद्दल, तुम्हाला जर तुमचा बिझनेस डिजिटली घेऊन जायचा असेल तर खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही मला मेसेज करा, मी स्वतः तुम्हाला गाईड करेल. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं, अजूनही तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण अशीच माहितीपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासाठी नेहमीच घेऊन येत राहील. तर पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.